थोडं मी
एक मिनिट.
परत रिटर्न घेऊन हा तिथे एक जागेवर दारात.
इथं पॉज करा.
मागील 6 महिन्यापासून आपल्या grampanchayat चे विद्यमान सरपंच भाऊसाहेब हुमरे यांनी झाडे जगवा आणि झाडे वाचवा झाडं लावा असा जो उपक्रम हाती घेतला आहे, त्याच उपक्रमाच्या अनुषंगानं आज आपल्या मराठी शाळेमध्ये म्हणजे आपल्या karanje गावातील या ठिकाणी 100 झाडाचं पुन्हा एकदा लहान मुलांना वृक्षारोपण करण्यासाठी ही झाडं त्यांना देण्यात आलेली आहेत आणि त्यांना एक काळ ठरवून दिला आहे की बाबा एवढ्या कालावधीत आपण हे झाड जगवायचं.
लय जवळ नाही, मागणं घेतलं.
आणि यासाठी पुन्हा एकदा आपल्या गावाच्या सरपंचांना आपल्या ग्रामस्थांतर्फे आणि आता विद्यमान उपसरपंच सदस्य यांच्यातर्फे पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharastra.